हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप छान अशी सिरीज आपण सुरू केलेली आहे, ती म्हणजे एक जूनची तयारी. आणि एक जूनच्या तयारीसाठी जस्ट एक रिसेंटली व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, पहिला व्हिडिओ. त्याच्यानंतर बघितला नसेल तर जाऊन नक्की बघून घ्या. आता त्यानंतर सेकंड थिंग जी करणार आहे ती मी करणार आहे जेलच्या पायपिंग बॅग्स तयार. आता ह्या पायपिंग बॅग कशा तयार करायच्या, कोणत्या फ्लेवरच्या करायच्या आणि त्या कशा स्टोअर करायच्या हे सुद्धा मी सांगणार आहे. साधारणतः तुम्ही कोणकोणत्या तयार करून ठेवू शकता हेही सांगणार आहे. खूप सारे फ्लेवरचे न्यूट्रल जेल माझ्याकडे आहेत, मी दाखवते तुम्हाला. तर तुम्हाला तुम्हा तुमच्याकडे जर एवढे सारे नसतील तर काहीही हरकत नाही आहे. तर हे बघा, या पद्धतीचे एवढे सारे अजूनही माझ्याकडे आहेत, इकडे मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, जे जे आहेत ते ते मी इथे घेतलेले आहेत. साधारणतः एक सात आठ प्रकारचे जेल माझ्याकडे आहेत. तर आता हे जे आहे हे आहे ऑरेंज फ्लेवरचं जेल, तुम्हाला व्हिडिओमधून थोडंसं उलटं दिसत असेल. त्यानंतर हे जे आहे हे आहे बटरस्कॉच म्हणजे कॅरेमलचं जेल. त्यानंतर आहे पायनॅपलचं, हे बघा. त्यानंतर स्ट्रॉबेरी आहे या पद्धतीने. अशा खूप साऱ्या प्रकारचे जेल माझ्याकडे आहेत. मँगो आहे, त्यानंतर आहे व्हाईट जेल, हे बघा व्हाईट जेल सुद्धा आहे, जे प्लेन व्हाईट आहे, व्हाईट जेल किंवा व्हाईट ग्लेज जेल. त्यानंतर आहे चॉकलेट जेल आणि त्यानंतर आहे न्यूट्रल जेल, I think हे सुद्धा आहे न्यूट्रल जेल. आता हे सगळे माझ्याकडे आहेत, हे तुमच्याकडे असलेच पाहिजे असं काहीच नाही. तुमच्याकडे जर फक्त हे एक जरी असलं न्यूट्रल जेल तरी तुम्ही त्यामध्ये खूप सारे फ्लेवर्स वगैरे टाकून तयार करू शकता. आता न्यूट्रल जेल थोडंसं घ्यायचं, जर तुम्हाला पायनॅपल फ्लेवर तयार करायचा असेल तर त्यामध्ये पायनॅपलचं इसेन्स आणि थोडासा येलो कलर किंवा पायनॅपलचं इमल्शन वापरलं तरी चालेल. याच पद्धतीने तुम्ही सगळ्या फ्लेवरचे जेल तयार करू शकता. आता मला शॉपसाठी लागतात म्हणून मी हे डबे आणून ठेवते. जेव्हा मी एक होम बेकर होते, घरून केक द्यायचे, तर तेव्हा इतके सारे डबे आणत नव्हते, मी फक्त न्यूट्रल जेल आणायची. बाकीचे आता आता सध्या मी हे सगळ्या प्रकारचे आणते, जवळजवळ सात आठ प्रकारचे जेल माझ्याकडे आता आहेत अवेलेबल. तर हे बघा, याच्यातून आपण ज्या पायपिंग बॅग आहेत तर त्या सगळ्या रेडी करणार आहोत. तर या पद्धतीच्या पायपिंग बॅग येतात हे तुम्हाला तर माहितीच आहे. जेव्हा ही तयारी तुम्ही करून ठेवाल तेव्हा खूप सोपं जाईल तुमच्यासाठी. तर चला आता या कशा भरायच्या हे मी तुम्हाला सांगते. आता हे बघा, इथे मी घेतलेलं आहे, हे आहे आपलं कॅरमल जेल. हे बघा, हे आपण घेणार आहोत अगोदर यामध्ये.
काय करायचं, यामध्ये अगदी थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि मग आपण ती भरणार आहोत Piping Bag, कारण हे जेल जे आहे ते थोडंसं सैल आहे. काही खूप पातळ असतात, काही खूप घट्ट असतात, त्यानुसार आपल्याला पाण्याची कन्सिस्टन्सी जी आहे तर ती ॲडजस्ट करावी लागते. तर आता बघा साधारणतः या पद्धतीचं जेल आपल्याला पाहिजे, बरोबर एकदम एकसंध झालेलं आहे हे. तर आता हे पायपिंग बॅगमध्ये भरायचं आहे आपल्याला. तर आता या पद्धतीची पायपिंग बॅग जी आहे तर ती आपली झालेली आहे आणि यामध्ये हे जेल जे आहे तर ते या असं ओतून द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे पोर करायचं आहे त्यामध्ये साधारणतः. हे बघा, आता बघा हे कॅरमल जेल जे आहे ते आपण यामध्ये टाकले आणि हे बघा या पद्धतीने असं घ्यायचं आपल्याला आणि बरोबर याला छान अशी गाठ मारून घ्यायची. हे बघा या पद्धतीच्या अशा Piping Bag आपण खूप साऱ्या तयार करून ठेवू शकतो. सगळ्या फ्लेवरचं जेल त्यामध्ये ठेवू शकतो आपण, फक्त मागची ही गाठ व्यवस्थित करायची. आता ही ठेवायची कशी हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर आता इथे पाहत असाल तर आपल्या Piping Bag ज्या आहेत तर त्या सर्व रेडी झालेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या मी बनवलेल्या आहेत. आता मी एवढ्या फ्लेवरचे केक साधारणतः शॉपला बनवते म्हणून मी बनवल्यात. तुम्हाला जर यामध्ये आणखी कुठला येलो कलर, ग्रीन कलर वगैरे पाहिजे असले तर तुम्ही करू शकता. Sorry green colour, pink colour किंवा आणखी वेगळा कुठला जर करायचा असेल तर, कारण ऑलरेडी माझ्याकडे सगळे फ्लेवर्सचे जेल आहेत. आता हे जे आहे हे आणि हे सारखंच दिसतंय बघा तुमच्या पद्धत म्हणजे याने, पण हे आहे कॅरॅमल. इकडे मागेही तुम्ही पाहत असाल तर, आणि इथेही थोडं दिसतंय बघा, हे कॅरमलच्या कलरचं आहे आणि हे प्युअर ब्लॅक कलरचं जेल आहे, म्हणजे चॉकलेट जेल. तर हे जे आहे आता हे दोन्हीही थोडे सारखे दिसत आहेत, पण हा आहे लाईट म्हणजे हा आहे मँगो आणि हा आहे ऑरेंज. थोडासा लाईट आणि थोडासा डार्क आहे, मला बरोबर समजतं. हे आहे पायनॅपल आणि हे आहे व्हाईट जेल, जेणेकरून आपल्याला चॉकलेटच्या केकवरती नाव जर टाकायचं असेल तर किंवा वेब डिझाईन जर करायची असेल तर आपण हे जेल यूज करू शकतो. तर या पद्धतीने मी सर्व Piping Bag ज्या आहेत तर त्या रेडी करून ठेवते. इवन मी कायमच ठेवते कारण मला त्या लागतातच. आणि तुमच्यासाठी मी एक जूनची जी तयारी आहे हे खूप छान व्हिडिओज जे आहेत तर ती सिरीज सुरू केलेली आहे आणि नक्कीच ह्या व्हिडिओंचा तुम्हाला फायदा होईल. काय काय तयारी करून ठेवायची हे मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे.
आणि याहीपेक्षा वेगळं आणखी तुम्हाला जर सुचत असेल तर तेही मला कमेंट करून सांगा. कारण असं नाही की मी सगळं बनवते, तुमच्याकडूनही मी खूप सारी गोष्ट साऱ्या गोष्टी शिकत गेली आहे आत्तापर्यंत आणि मला नक्कीच तुमच्याकडून काही नवीन गोष्टी जर असतील तर नक्कीच शिकायला आवडतील. तर या पद्धतीने मी तरी तयारी करते. आणि या पायपिंग बॅग ज्या आहेत तर मी एक जेलचा डबा घेते आणि अशा पद्धतीच्या मी उभ्या करून ठेवते. पण जेव्हा आपण उभ्या करून ठेवायच्यात अशा, तर नक्कीच ही मागची जी गाठ आहे ती एकदम टाईट पाहिजे, नाहीतर न नाही असं आपण उभ्या करून ठेवाव्यात आणि मागून जेल सगळं निघून जावं. तर या पद्धतीने सुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे आणि या मी नॉर्मल टेम्परेचरलाच ठेवते, कारण मला फारशी गरज पडत नाही आतमध्ये ठेवून देण्याची, म्हणजे फ्रीजमध्ये वगैरे. फ्रीजमध्ये स्टोअर करायची अजिबातही गरज नाही आहे, कारण न्यूट्रल जेल आहे हे नॉर्मल टेम्परेचरला आरामात राहतं. अशाच्या अशा पायपिंग बॅग मी ठेवते. मी एक डब्बा घेते, त्यामध्ये अशा पद्धतीने ज्या न्यूट्रल जेलचे डब्बे आहेत त्यामध्ये अशा उलट्या करून ठेवते, म्हणजे जरी कट केली तरीही काहीही होत नाही. पण जर ती उलटी करून ठेवली अशी आणि ती जर अशी थोडी झाली तरी ह्यातलं जेल सगळं बाहेर पडतं. ही काळजी घ्यायची आहे, कारण या गोष्टी फार महत्त्वाच्या, छोट्या छोट्या आहेत तुम्ही म्हणताल पण फार महत्त्वाच्या आहेत. तर या पद्धतीने आपला हा एक जूनची तयारीचा दुसरा व्हिडिओ आज मी पोस्ट करते. ॲक्च्युली हा व्हिडिओ कालच व्हायला पाहिजे होता, कारण परवा आपला आला होता पहिला व्हिडिओ, हा सेकंड व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ कालच यायला पाहिजे होता पण नाही जमलं मला, थोडंसं बिझी शेड्यूल असल्यामुळे. पण हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी आज पोस्ट करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एक जूनची तयारी. तर चला बाय.